शहरातील सेंट अँथोनी शाळा व धुळे प्रधान डाकघर यांच्या संयुक्त विद्यमाने रक्षाबंधन निमित्त भारत सीमेवरील जवानांसाठी एनसीसीच्या विद्यार्थ्यांनी स्वतः हातानं तयार केलेल्या राखी पाठवण्याचा उपक्रम ग्रुप कॅप्टन अविनाश देवरे यांच्या उपस्थितीत पार पडला. सेंट अँथनी शाळेच्या वतीनं गेल्या 10 वर्षापासून सीमेवरील सैनिकांसाठी राखी पाठवण्याचा उपक्रम राबवण्यात येतो. येत्या 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन असून त्यासाठी सेंट अँथोनी शाळेतील एनसीसीच्या विद्यार्थी व शाळेचे प्राचार्य फादर विल्सन रॉड्रिक्स यांच्या वतीनं हातानं तयार केलेल्या सुमारे 200 राख्या तयार करण्यात आल्या असून त्या राख्या मुख्य डाकघर धुळेचे प्रवर डाकपाल RV Palekar यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. कार्यक्रमासाठी सोनिया श्रीकांत धिवरे, डाकघरचे जनसंपर्क निरीक्षक LS Thakur, Digambar Patil, Bhushan Patil, शाळेतील शिक्षिका सेंट्रा रॉड्रिक्स, मिस्मा मिर्झा, जोजब शिंगारे, शिवानी मझेटिया, राकेश पावरा उपस्थित होते.
सांगाल, मुलं सैनिकांना राख्या स्वतः बनवून पाठवतात, काय म्हणाल?
जे सैनिक आहेत ते खरं आपल्या आयुष्यातले खरे हिरो आहेत. त्यामुळे आणि त्यांना प्रत्येक सणवारी आपल्याला त्यांच्या त्यांच्या फॅमिलीमध्ये एकमेकांशी भेटायला पण त्यांना मिळत नाही. तर बहिणी तर त्यांच्या खूप लांब असतात, त्यामुळे त्यांच्यापर्यंत आपल्या राख्या पोचून आपण एक त्यांना त्यांच्या बहिणीची कमतरता जाणवू देत नाही आणि आपण सर्वांनीच त्यांना आपण भाऊ मानून ते आपले रक्षण करतात. त्यामुळे राख्या पाठवणे हे खूपच चांगलं स्तुत्य कार्यक्रम सेंट अँथनी स्कूल आणि गव्हर्नमेंट थ्रू हे राख्या जात आहेत, ते खूप एक चांगला कार्यक्रम आहे. तर असं आपण दरवर्षी काही करतच असतो, ते खूप एक चांगला उपक्रम आहे.
हे राख्या पाठवताना सेंट अँथोनीचे जे स्टुडंट्स आहेत, मी बघतोय की NCC students आहेत आणि मला याच्यातले भविष्यातले सोल्जर दिसत आहेत, याचा मला खूप आनंद होतो. आणि आपल्याकडे भाऊ हे रक्षणकर्ता मानला जातो आणि आता महिलांना सुद्धा सैन्यात संधी मिळालेली आहे आणि उद्याचे हे सगळे सैनिक यांना सुद्धा उद्या राख्या मिळतील आणि हे जबाबदारी पेलतील देशाची, अशी मला अपेक्षा आहे. मी सगळ्यांना याच्याबद्दल शुभचिंतन व्यक्त करतो आणि सेंट अँथनीने हा चांगला उपक्रम राबवला आणि आम्हा सर्वांना बोलवलं याबद्दल धन्यवाद देतो.